आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी, नाशिकमधून आज पुन्हा भाजपमध्ये 3 नगरसेवकांचे प्रवेश होणार आहेत. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा मोठा धक्का बसतोय. शिवसेना ठाकरे गटाचे mahanagarpramukh mama rajwade हे देखील भाजपच्या वाटेवर आहेत. 4 दिवसांपूर्वीच राजवाडे हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली होती. नाशिकमधून आज पुन्हा भाजपमध्ये 3 नगरसेवकांचे प्रवेश होणार आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विधानसभा निवडणूक लढलेले ganesh gite आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. ganesh gite यांच्यासोबत ठाकरे गटाच्या नगरसेविका सीमा ताजने, नगरसेवक प्रशांत दिवे, नगरसेवक कमलेश बोडके हे देखील प्रवेश करतील. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते sunil bagul आणि त्यांचे चिरंजीव हे देखील आज भाजपमध्ये प्रवेश करतील. मुकुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. मुकुल, आज कोणाकोणाचा पक्षप्रवेश होणार आहे आणि उत्तर maharashtra मध्ये एकूणच या इन्कमिंगमुळे भाजपची ताकद कशी वाढतीये?
आज अनेक महत्त्वाचे प्रवेश होत आहेत आणि girish mahajan यांच्या माध्यमातून नाशिकमध्ये विरोधी पक्षांचा पूर्णपणे सफाया केला जातोय का असा प्रश्न उपस्थित आहे. कारण जे sunil bagul या आधी देखील भाजपमध्ये होते, मात्र आता पुन्हा एकदा शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये गेलेले होते, उपनेते पदाची जबाबदारी दिली होती. जे mama rajwade यांना 4 दिवसापूर्वीच शिवसेना ठाकरेंच्या महानगर प्रमुखाचं पद देण्यात आलेलं होतं, ते देखील आता भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. त्याचबरोबर मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार राहुल ढिकले यांच्या विरोधात जे ganesh gite उभे राहिलेले होते त्यांना देखील आता भाजपमध्ये घेतले जात आहे. 5 ते 6 माजी नगरसेवकांचा या प्रवेशामध्ये सोहळा आहे, त्यांचा या प्रवेश सोहळा यामध्ये आज होणार आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे महत्वाचे नेते देखील आज भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे आगामी nashik महानगरपालिका निवडणूक भाजपा स्वबळावर लढणार का यावर आणखी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी पॅनल 4 प्रभागांचा जर एक पॅनल झाला तर ते चारही नगरसेवक निवडून येतील अशा क्षमतेचे नेते, अशा क्षमतेचे माजी नगरसेवक आता भाजपमध्ये घेतले जात आहे. त्यामुळे ठाकरे गटाला पुन्हा एकदा मोठा दणका नाशिकमध्ये बसतोय. girish mahajan यांच्या हाती नाशिकची सूत्र आहेत. nashik महानगरपालिका त्यांच्याच नेतृत्वाखाली नाशिकमध्ये पार पडणार आहे आणि त्या आधीचे हे प्रवेश सोहळे होत आहेत. गेल्या 2 दिवसापूर्वी देखील आपण बघितलं की असेच प्रवेश झालेले होते आणि आज पुन्हा एकदा मोठे प्रवेश होत आहेत.
निश्चित मुकुल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.